Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
काका, नाव सांगा तुमचं, गाव आणि काय समस्या आहे ती सांगा.
मी कर्नलवाडी ग्रामपंचायत हद्दीत राहतो. मी दोन हजार दोन दोन हजार दोन दोनपासून मला संजय गांधीचे अनुदान भेटते. ते आत्ता आत्तापर्यंत भेटलं. आत्तापर्यंत मला उत्पन्न दाखला ते वेळोवेळी भेटला. मी हे आत्ता आत्ता ह्या वेळेस दोन हजार चोवीसला दाखला आणि त्यांनी द्यायला न नकार दिला दिला त्यांनी.
नकार दिलाय.
हां, दोन दोन हजार दोनपासून मला संजय गांधी मी लाभार्थी आहे.
किती वर्ष झाले म्हणले? किती वर्षापासून मिळते? मिळते तुम्हाला सगळं.
मिळते मग चालू आहे माझं माझं काय बंद बिन काय नाही.
आणि बरं, मग ह्या वर्षीच फक्त अडवणूक केली का केली?
हं. हा, ह्या वेळेस
काय कारण सांगितलं?
काय म्हणले आम्हाला देता येत नाही.
का देता येत नाही?
काय म्हणले आता ते आम्हाला आदेश नाही.
विचारलं नाही का तुम्ही का देता येत नाही?
आदेश नाही म्हणले आता काय वरणीचा आदेश पाहिजे ना त्यांना तहसीलदारांचा.
कुणाचा आदेश पाहिजे त्यांना असं म्हटलं की तुम्हाला?
हां,
बरं, मागच्या वर्षी तुम्हाला दाखला दिला.
दाखला भेटला की ते काय ते महाजन महाजन तलाठी.
मागच्या वर्षी कुणी दिला दाखला? महाजन म्हणून होते तलाठे, त्यांनी दिला.
हां हां हां,
मग तुम्ही लोंढेंना सांगितलं नाही का महाजनांनी दिला होता, मग या वेळेला द्या?
सांगितलं की म्हणले भेटली की म्हणले गेल्या वर्षी आम्हाला दाखला महाजन तलाट्यांनी दिला, तुम्ही तुम्ही का आता अडवताय, कशासाठी अडवता तुम्ही?
हां हां, मग काय म्हट हां, मग काय?
तुम्हाला कुणा को आदेश नाही, कुणाचा आदेश नाही. आम्ही विचारलं की ते म्हणले आज आम्हाला आदेश नाही.
हां, बरं,
नसता आदेश नाही पण कुणाचा हे ब तसं सांगितलं नाही त्यांनी.
सांगितलं नाही.
हां,
बरं, आता ती मुदत किती आहे दाखला देण्याची तुमची?
तीस तारीख, तीस नाही ते चार तारीख.
ही आत्ताची तीस मे.
हां, तीस मे.
बरं, जर समजा तीस मे पर्यंत दाखला दिला नाही तर तुमचं ते बंद होईल हे सांगितलं का तुम्ही तलाट्याला?
हां, तर आम अनुदान आमचं बंद होणार मग ते सांगितलं की आम्ही, तरी फरक त्यांच्यावर काय पडा ना.
मग तरी काहीच फरक नाही. बरं, आता याच्याविषयी तक्रार केली का कुठे?
तक्रार कोण नाही केली, आताच इथं आलो आहे मी.
बरं, मग आता कोणाकडे?
हां, तस तहसीलदारांच्याकडेच करायची ना, का उत्पन्न दाखला भेटणार?
तहसीलदारांकडे तक्रार करणार आहात? बरं,
आज आत्तापर्यंत बाक मागच्या इथून मागच्या तलाट्यांनी दिला, मग ह्यांनाच का अडचण आली ह्या दाख दाखला देण्याची, उत्पन्न दाखल्याची.
हां, बरं, हां, मग तुम्ही आता तहसीलदारांना सांगणार आहात की जाणीवपूर्वक तुमची अडवणूक केली जाते.
हां, माझी अडवणूक आहे.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. का नाव काय तुमचं, गाव सांगा.
गुळूंचे.
नाव काय अडचण आहे तुमची, काय समस्या आहे?
नाव नवनाथ महादेव नेवसे. संजय गांधीला अ, ल- संजय गांधीचा निराधार आपला उत्पन्नाचा दाखला लागतो, ते तलाठी काही देत नाही.
हं. बरं, काय नाव आहे तलाट्याचं?
ते लोंढे साहेब, लो लोंढे म्हणून
लोंढे. काय म्हणतायत तलाटे?
ते म्हणतात अ, आम्ही अ, द्यायला म्हणजे देणार नाही आम्ही.
का देणार नाही म्हणजे काय?
व आधी आधी वडिलांच्या नावाचे विचारलं, वडिलांच्या नावा जमीन आहे म्हणलं, माझ्या नावा काही जमीन नाही.
हां हां बरं.
मला संजय संजय गांधी पहिल्यापासून पेन्शन चालू आहे.
किती किती दिवस झाले पेन्शन चालू आहे?
आता दोन तीन वर्ष होऊन गेली, चार वर्ष तो
दोन तीन वर- त्यावेळी तुम्ही अ, दाखले दिलेले आहेत.
हा दिलेली.
मग ह्या वर्षीच अडवणूक केली जाते.
ह्यांनी अडवणूक केलेली आमची.
बरं. मागच्या वर्षी कुणी दिला होता दाखला?
आता आपले जे कोण होतं, हा नाही, हा दरवर्षी हा हा दिला होता
दरवर्षी दाखला द्यावा लागतो तुम्हाला? दरवर्षी द्यावा लागतो. मागच्या वर्षी पण दिला होता, मग तो कुणी दिला होता?
तो.
ही त्यावेळी लोंढेच होते का?
माझं माझं.
नाही, लो दुसरं होतं, महाजन होते, दिला.
महाजन होते, त्यांनी दिला दाखला. मग आता फक्त लोंढे अडवणूक करतायत.
हां, अडवणूक करतोय आमची.
बरं, याबाबत काही तक्रार केली तुम्ही कोणाकडे?
आत्तापर्यंत नाही केली, आत्ताच पहिल्यांदाच केली, इथंच केली आत्ताच,
बरं, कुणाकडे केली तक्रार आता? कुठं कुणाकडे केली?
तहसील ऑफिसला
तहसील कार्यालयात केली. तहसीलदारांची भेट झाली का तुमची?
झाली.
का फक्त अर्ज केलाय? काय केलंय?
अर्ज काय.
अर्ज केलाय.